लोकराजा कैलासवासी सुधीर कलिंगण प्रस्तुत कलेश्वर दशावतार नाट्य मंडळाचे संचालक सिद्धेश कलिंगण यांचं स्वागत आमच्या नवज्योत युवक मित्र मंडळाचे अध्यक्ष आयुष्यमान श्री कमलाकर जंगम हे त्यांना शाल व पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करते. तसेच आपले सर्वांचे सुपर सुपरिचित खलनायक आणि कोणतीही भूमिका साकारणारे आणि नाटकाचे कथालेखन लिहिणारे दादा राणे यांचं स्वागत आमच्या मंडळाचे कार्याध्यक्ष शशिकांत जाधव हे त्यांना पुष्पगुच्छ आणि शाल देऊन त्यांचं स्वागत करतील. तसेच आम्हाला ही जी साऊंड सिस्टम ज्याने खरोखरच एक चांगल्या रीतीने सहकार्य केले, या साऊंड सिस्टमचे जे.